नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. 2025 या चालू वर्तमानमधील वर्षातील जेवढ्याही राज्यांनी वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी महत्त्वाच्या ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत, योजना लॉन्च केलेल्या आहेत, त्याच्यावरील जेवढेही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्या सर्व योजनांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकणार आहोत. तुम्ही 2025-26 मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, या व्हिडिओमधील तुम्हाला प्रश्न बघायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगतो, फक्त बघत बसू नका, वही आणि पेन घेऊन बसा आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत जेवढ्याही योजना सांगेल त्या प्रत्येक योजनाचं जे काही उद्दिष्ट आहे ते सुद्धा लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हिमाचल प्रदेश या राज्याने या ठिकाणी त्या राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना सुरू केलेली आहे. ठीक आहे, 2-3 या ठिकाणी पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. विधवा, निराधार महिला, घटस्फोटित स्त्रिया आणि अपंग पालक यांच्या मुलांच्या शिक्षण आणि कल्याणासाठी आर्थिक मदत करणे हा या ठिकाणी योजनेचा मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. तर मुख्यमंत्री सुख शिक्षा योजना असं या योजनेचं नाव आहे, सुरू करण्यात आलं आहे हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री वयोश्री योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ही जी काय मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या, राज्यातील 65 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनातील अपंगत्व किंवा कमकुवतपणा दूर करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने व उपकरणे खरेदी करता यावीत यासाठी आर्थिक मदत करणे हा या ठिकाणी योजनेचा मागचा उद्देश आहे. तर वयोश्री योजना मुख्यमंत्री कुठे सुरू करण्यात आली आहे? तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच सुभद्रा नावाची योजना सुरू केलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सुभद्रा स्कीम, सुभद्रा योजना सुरू केलेली आहे. योजनेचं उद्दिष्ट काय आहे ते लिहून घ्या, महिलांचे सक्षमीकरण करणे आणि त्यांना आर्थिक पाठबळ देणे या उद्देशाने या ठिकाणी राजस्थान राज्याच्या अंतर्गत सुभद्रा योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री महिला रोजगार योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू करण्यात आलेली आहे. ज्या योजनेचं उद्दिष्ट काय आहे? तर प्रति कुटुंबामध्ये एका महिलेला स्वयंरोजगाराला प्रोत्साहन देणे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती नावाची योजना सुरू केलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर या योजनेचा मागचं उद्दिष्ट काय आहे? तर स्थलांतरित कामगारांच्या मुलांना मोफत प्राथमिक शिक्षण देणे या उद्देशाने या ठिकाणी ज्योती योजना सुरू करण्यात आली आहे केरळ राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, UP Agrees, UP AGREES Agrees नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू करण्यासाठी कोणत्या संस्थेने उत्तर प्रदेश राज्य सरकारसोबत भागीदारी केलेली आहे? तर सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वर्ल्ड बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हा जो काही उपक्रम आहे UP Agrees, या उपक्रमाचा उद्देश काय आहे? तर कृषी उत्पादकता आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे या उद्देशाने UP Agrees नावाचा उपक्रम सुरू केला आहे उत्तर प्रदेश राज्यासोबत वर्ल्ड बँकेने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अशाच प्रकारचा अजून एक उपक्रम आहे AI Pragya नावाचा उपक्रम सुरू करण्यासाठी कोणत्या संस्थेने उत्तर प्रदेशसोबत भागीदारी केलेली आहे? तर परत एकदा पर्याय क्रमांक बी, वर्ल्ड बँक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आता या AI प्रज्ञाचा उपक्रमाचा उद्देश काय आहे? तर AI, machine learning, cyber सुरक्षा या विषयांमध्ये प्रशिक्षण देणे या उद्देशाने या ठिकाणी हा करार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना सुरू केलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, बिहार राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना सुरू करण्यात आली आहे. लिहून घ्या, तरुणांना कौशल्य विकास आणि इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. 12वी धारक असेल तर 4000 रुपये, ITI diploma धारक असेल तर 5000 रुपये आणि पदवीधर PGला असेल तर 6000 रुपयाची या ठिकाणी तरतूद या योजनेच्या अंतर्गत करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, पंडित दीनदयाळ उपाध्याय दरिद्रमुक्त गाव योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत पंडित दीनदयाळ उपाध्याय दारिद्र्यमुक्त गाव योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत 5000 गावांना आर्थिक मदत केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री आरोग्य योजना कोणत्या राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पंजाब राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री आरोग्य योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत दरवर्षी 10 लाख आरोग्य सेवेचं कव्हर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, कोणत्या राज्य सरकारने नियाद नेल्लानार नावाची योजना सुरू केलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत नियाद नेल्लानार नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे. उद्देश काय आहे? तर नक्षलग्रस्त गावांच्या कल्याणासाठी सुरू केलेली ही योजना आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत गृहनिर्माण, आरोग्यसेवा, पाणी, वीज, रस्ते आणि शिक्षण अशा प्रकारच्या या ठिकाणी सर्व्हिसेस देण्यात येणार आहेत या योजनेच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने श्रमश्री नावाची योजना सुरू केलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी या राज्याने श्रमश्री नावाची योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक कुटुंबाला एका आर्थिक वर्षामध्ये जॉब कार्डसह किमान 50 दिवसांचा रोजगार उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी वनसंवर्धन योजना सुरू केलेली आहे? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हे जे काही राजीव गांधी वनसंवर्धन योजना आहे याच्या मागचा उद्देश काय आहे तर हिमाचल प्रदेशामध्ये हिरवळ वाढवणे या उद्देशाने ही या ठिकाणी वनसंवर्धन योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने नियाद नेल्लानार नावाची योजना सुरू केलेली आहे? आपण आत्ताच पाहिला, डबल झालाय प्रश्न, काही हरकत नाही. नक्षलग्रस्त गावांच्या कल्याणासाठी छत्तीसगड राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, कोणत्या राज्य सरकारने एन प्राऊड नावाचा प्रकल्प प्रोजेक्ट सुरू केलेला आहे? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि या ठिकाणी एन प्राऊड याचं या ठिकाणी फुल फॉर्म काय आहे तर new programme for removal of unused drugs, म्हणजेच काय, या प्रकल्पाच्या अंतर्गत कालबाह्य म्हणजेच एक्सपायर झालेले आणि न वापरलेले औषधे घरून गोळा करून त्याला या ठिकाणी डिस्पोज करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, तापी बेसिन मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी कोणत्या दोन राज्यांनी सामंजस्य करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश आणि पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र या दोन राज्यांनी या ठिकाणी सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी? तर तापी बेसिन मेगा रिचार्ज प्रकल्पासाठी. या प्रकल्पाच्या अंतर्गत तापी नदीतून पाणी ईशान्य महाराष्ट्राकडे वळवले जाणार आहे आणि याचा वापर कशासाठी करण्यात येणार आहे तर पिण्याचं पाणी आणि सिंचनासाठी या पाण्याचा वापर करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री माया सन्मान योजना सुरू केलेली आहे? 17 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर झारखंड राज्य सरकारने या ठिकाणी मुख्यमंत्री माया सन्मान योजना सुरू केलेली आहे. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ महिलांचे सक्षमीकरण करणे आणि त्यांना आर्थिक स्वातंत्र्य प्रोव्हाइड करणे या उद्देशाने या ठिकाणी मुख्यमंत्री माया सन्मान योजना सुरू करण्यात आली आहे झारखंड राज्याच्या अंतर्गत.
पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेला आहे? 18व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान असं या योजनेचं नाव आहे. उद्देश काय आहे? तर ग्रामीण महिलांना सूक्ष्म उद्योजक म्हणून सक्षम करणे याच्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. याच्यामध्ये आर्थिक मदत कशी देणार येणार आहे? तर पात्र महिलांना, इलिजिबल वुमन्सला सुरुवातीला 10,000 रुपयाचं बीज भांडवल या ठिकाणी मदत म्हणून दिली जाणार आहे. तर पर्याय क्रमांक ए आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारने आयुष्मान वयवंदना योजना सुरू केलेली आहे? कोणती? आयुष्मान वयवंदना योजना सुरू केलेली आहे. 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर दिल्ली. दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाने या ठिकाणी आयुष्मान वयवंदना योजना सुरू केलेली आहे. याच्या अंतर्गत 10 लाख आरोग्य कव्हर आणि ते हे जे काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे त्याच्या मध्ये काय असणार आहे? तर 70 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना 10 लाख रुपयाचा आरोग्य कव्हर याच्या अंतर्गत देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने पार्थ नावाची योजना हा उपक्रम सुरू केलेला आहे? 20व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. PARTH लक्षात घ्या, PARTH Parth याचा फुल फॉर्म काय? Police army recruitment training and Hunar, बरोबर. आणि याच्या मागचा उद्देश काय आहे? तर भारतीय सैन्य किंवा पोलिसांमध्ये सामील होऊ इच्छिणाऱ्या तरुणांना भरतीपूर्व प्रशिक्षण देणे या उद्देशाने पार्थ योजना सुरू करण्यात आली आहे मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, कोणत्या राज्य सरकारने राजीव युवा विकासम योजना सुरू केलेली आहे? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक समुदायातील बेरोजगार तरुणांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक सहाय्य देणे या उद्देशाने या ठिकाणी राजीव युवा विकासम योजना सुरू करण्यात आली आहे तेलंगणा राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने विकसित गाव योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ग्रामीण पायाभूत सुविधा मजबूत करणे, एक्सपांड करणे, बूस्ट करणे, वाढवणे या उद्देशाने विकसित गाव स्कीम योजना ओडिसा राज्य सरकारने सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युवकांना प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगारक्षम बनवणे या उद्देशाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने शहीद माधो सिंह हातचर्चा योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओडिसा राज्य सरकारने शहीद माधो सिंह हातचर्चा योजना सुरू केलेली आहे. याच्या मागचा उद्देश काय? तर अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांमधील शिक्षणाची गळती कमी करणे हा याच्या मागचा उद्देश आहे, पर्पज आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25, कोणत्या राज्य सरकारने दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भूमिहीन शेतमजूर कुटुंबाचे उत्पन्न वाढून त्यांना आर्थिक आधार देणे या उद्देशाने दीनदयाल उपाध्याय भूमिहीन कृषी मजदूर कल्याण योजना सुरू करण्यात आली आहे छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच दीपम 2.0 नावाची योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि याच्या मागचा उद्देश काय? तर पात्र कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर प्रदान करणे या उद्देशाने दीपम 2.0 नावाची स्कीम योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच CM साथ नावाची योजना सुरू केलेली आहे? 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि हे जे काही CM साथ योजना आहे याच्या मागचा उद्देश काय? तर उच्च शिक्षणामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांना मदत करणे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष सुरू केलेला आहे? ही जी काही अभियान योजना आहे ही या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर पर्याय क्रमांक ए झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आदिवासी गावांमध्ये पायाभूत सुविधा, आरोग्यसेवा, शिक्षण आणि उपजीविका सुधारणे या वेगवेगळ्या उद्देशाने ही योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29, लेक लाडकी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 29 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही जी काही योजना आहे लेक लाडकी योजना याच्याबद्दल काही पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. ज्या अंतर्गत पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना त्यांच्या जन्मापासून ते 18 वर्षापर्यंत एकूण 1,01,000 रुपयाची आर्थिक मदत 5 वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये दिली जाते. रक्कम मुलीच्या शिक्षणासाठी आणि तिच्या सर्वांगीण विकासासाठी वापरण्यात यावी या उद्देशाने या ठिकाणी लेक लाडकी योजना सुरू करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, तांत्रिक शिक्षण आणि संशोधनाला चालना देण्यासाठी सरकारने अलीकडे 4200 कोटी रुपयाच्या कोणत्या योजनेला मान्यता दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक या ठिकाणी बी मेरिट स्कीम. कोणती? मेरिट, MERIT, MERITE merit scheme या स्कीमला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. मग परीक्षेमध्ये तुम्हाला असं विचारलं जाईल, या मेरिटचा फुल फॉर्म काय आहे? तर लिहून घ्या, multi disciplinary education and research improvement in technical education. मराठीमध्ये म्हणता येईल बहुविद्याशाखीय शिक्षण आणि तंत्रज्ञान शिक्षणमध्ये संशोधन सुधारणा. याच्या मागचा उद्देश काय आहे? तर तांत्रिक शिक्षणामध्ये गुणवत्ता, समता आणि प्रशासन सुधारणे या उद्देशाने ही स्कीम सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने वृंदावन ग्राम योजना सुरू केलेला आहे? 31 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत निवडक ग्रामपंचायतींना आदर्श गावामध्ये रूपांतरित करणे या उद्देशाने वृंदावन ग्राम योजना नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 32, कोणत्या राज्य सरकारने कामगारांसाठी श्रमिक बसेरा योजना सुरू केलेली आहे? 32 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गुजरात राज्य सरकारने कामगारांसाठी श्रमिक बसेरा योजना सुरू केलेली आहे. उद्देश काय? तर बांधकाम कामगार आणि मजुरांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये आवश्यक सुविधांसह घरे उपलब्ध करून देणे या उद्देशाने श्रमिक बसेरा योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, शेतकरी आणि उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी कोणत्या राज्याने बना कैह योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आले, हळद, मिझो मिरची आणि झाडू यासारखी पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे, आर्थिक मदत देणे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना सुरू केलेली आहे? 34 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, 2-3 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. नागरी सेवा उमेदवारांना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकांतील ज्यांनी UPSCची पूर्व परीक्षा उत्तीर्ण केली आहे त्यांना मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी आर्थिक मदत करणे या उद्देशाने राजीव गांधी नागरी अभय हस्तम नावाची योजना तेलंगणा राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने गीता भवन प्रकल्प सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शहरी भागामध्ये आध्यात्मिक ज्ञानाचा प्रसार करणे या उद्देशाने गीता भवन प्रकल्प नावाची योजना इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आलेला आहे मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे? तर साधी गोष्ट सर्वांना लक्षात आहे, पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देणे, त्यांचे आरोग्य आणि पोषण सुधारणे आणि कुटुंबातील त्यांची भूमिका अजून मजबूत करणे या उद्देशाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत.
पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी झारखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर विधवा महिलांना पुनर्विवाह करण्यासाठी प्रोत्साहित करणे आणि त्यांचे सामाजिक व आर्थिक सक्षमीकरण करणे या उद्देशाने विधवा पुनर्विवाह प्रोत्साहन योजना सुरू करण्यात आली आहे झारखंड राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, कोणत्या राज्य सरकारने इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेशच्या अंतर्गत महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे आणि त्यांना घरगुती कामासाठी आर्थिक मदत करणे या उद्देशाने इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने युवा सक्षमीकरणासाठी स्वयं योजना सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तरुणांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करणे या उद्देशाने स्वयं नावाची योजना सुरू केलेली आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? कर्नाटक, राजस्थान, महाराष्ट्र की तमिळनाडू? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा नक्की प्रयत्न करा, जेणेकरून मला लक्षात येईल की हा विद्यार्थी ही विद्यार्थिनी व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहत असतात. एवढंच मला याच्या मागचा उद्देश आहे. तरी पण मी तुम्हाला काय करतो, हे जे काही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे याचा उद्देश सांगून जातो. शेतीसाठी मोफत वीज निर्मिती करून शेतकऱ्यांना खर्च कमी करणे, कृषी फीडरद्वारे वीज पुरवठा करणे या उद्देशाने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू करण्यात आलेली आहे. कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं आपण, जेवढेही भारतातील वेगवेगळे महत्त्वाचे राज्य आहेत त्या राज्याच्या अंतर्गत त्या राज्यकर्त्यांनी लागू केलेले किंवा सुरू केलेल्या ज्या काही योजना आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकलेली आहे, रिव्हिजन टाकलेलं आहे. व्हिडिओ, यूट्यूब चॅनल, शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. या ठिकाणी जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम ग्रुपमध्ये व्हिडिओ जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे आहे हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एक बोलेल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस, 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस असतो 14 नोव्हेंबरला.
15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?